नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केला आहे ख्रिसमस स्पेशल प्लम केक. बघा हा छान तर किती झाला आहे. आपण आता थोडा कापून बघूया. बघा, कापसापेक्षा मऊ लुसलुशीत असा हा प्लम केक आपला तयार झाला आहे. चला तर मग वेळ न घालवता हा केक कसा केला ते आता आपण बघूया. आता ह्या केकसाठी आपण काय काय ड्रायफ्रूट्स वापरणार आहे ते पहिल्यांदा बघूया. हे 2 चमचे मी काळे मनुके घेतलेले आहेत, 2 चमचे बदामाचे तुकडे, 2 चमचे काजूचे तुकडे म्हणजे हे 5 काजू आणि 5 बदाम घेतलेले आहेत, 2 चमचे मगजबी, 2 चमचे हे बेदाणे मी घेतलेले आहेत आणि ही चेरी ही 3 कलरमध्ये घेतली, लाल, हिरवी आणि पिवळ्या कलरची. आता एक एक करून हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. असा हा काचेचा बाउल घ्या आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण आता ह्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे बाउलमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर ते आता आपण हे संत्रीच्या रसामध्ये भिजवणार आहे. मी हा 1.5 संत्रीचा अर्ध फुलपात्र रस काढून घेतलेला आहे. तो आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स बुडेपर्यंत ओतून घ्यायचा आहे. बघा, आता त्यामधला हा चमचाभर उरलेला आहे. आता हा काय मी एवढा ओतणार नाही. आता हे फक्त बुडेपर्यंत चांगले असे भिजवून घ्यायचे आहेत आणि हे 2 तासासाठी असंच आपण झाकून ठेवणार आहे. आता हे ड्रायफ्रूट्स भिजेपर्यंत ही 5 टेबलस्पून साखर आपण कॅरमल करून थंड करून घ्यायची आहे. 2, 3, 4 आणि ही 5 टेबलस्पून साखर आपण आता ही कॅरमल करून घेऊया. साखरेचा पॅन आपण आता गॅसवर ठेवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. या साखरेमध्ये साधारण हे छोटा पाव चमचा तूप टाकून घेऊया आणि आता हे एकसारखं तूप ह्या साखरेला लावून घेतल्यानंतर ही साखर आता हळूहळू आपली वितळायला चालू होईल. हे कॅरमल होईपर्यंत अशीच चांगली आपण हे हलवत राहायची आहे. बघा, लगेचच साखर कशी ओलसर झालेली आहे. आता एकसारखी हलवत राहूया.
बघा आता 5च मिनटं झालेली आहेत. साखर बघा कशी छान वितळायला चालू झालेली आहे. आता ही अशीच ढवळत राहायची आहे. बघा आता अजून एक 5 मिनटं आपण ढवळल्यानंतर साखर आपली कशी छान कॅरमल झालेली आहे. आता हा गॅस बंद करून घेते आणि साखर आता आपण पूर्ण थंड करून घेऊया. आता ही कॅरमल केलेली साखर आपली पूर्ण थंड झालेली आहे. हे कॅरमल विरघळेपर्यंत त्यामध्ये हे अर्धी वाटी थंड पाणी ओतून ठेवूया. हे आता कॅरमल केलेल्या साखरेमधलं पाणी आपण या कॅरमलची ही साखर विरघळेपर्यंत चांगलं असं हलवून उकळून घेऊया. बघा अजून पण ही साखर अशी राहिलेली आहे. हे आता हलवून आपण चांगलं उकळून घेऊया. बघा आता ह्या पाण्याला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे आणि ही कॅरमल केलेली साखर पण पूर्ण विरघळली आहे. आता हा गॅस आपण बंद करूया आणि हे पाणी एका भांड्यात आता ओतून काढते. केकसाठी आता आपण हा 1 कप मैदा घेतलेला आहे. ह्या मैद्यामध्ये टाकणार आहे ही 1 टीस्पून बेकिंग पावडर, हा पाव टीस्पून खायचा सोडा आणि ही 1 चमचाभर म्हणजे 1 टीस्पून हे दालचिनी पावडर आहे. हे आता सगळं एकत्र करून हा मैदा मी 3 वेळा चाळून घेणार आहे. 3 वेळा चाळल्यामुळं ह्या मैद्यामधली हवा निघून जाते आणि केक आपला हलका होतो, म्हणून हे 3 वेळा मैदा चाळून घेणं गरजेचं आहे. आता हा एकदा चाळून झालेला आहे. आता अजून 2 वेळा मी हा मैदा चाळून घेते. हा मैदा आता चाळून झाल्यानंतर हा एक बाउल मी घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूया आपण हे पाव कप तेल आणि आता हे टाकूया हे पाव कप दूध आणि तेल आणि दूध एकजीव होईपर्यंत आपण हे चांगलं फेटून घेणार आहे. हे आता चांगलं असं एकजीव करून घेऊया. बघा आता हे तेल आणि दुधाचं मिश्रण एकजीव चांगलं झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे हा मैदा. हा थोडा थोडा टाकून आता चांगला असा मिसळून घेऊया. आता हा उरलेला पण टाकून आपण एकजीव करूया. हा मैदा आता दुधामध्ये चांगला आपला भिजवून झाल्यानंतर त्यात आता हे आपण संत्रीच्या रसात भिजवलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आता हे अजून एकदा आपण चांगलं मिसळून घेऊया.
आता हे थंड झालेलं कॅरमल ह्यामध्ये थोडं थोडं ओतत ह्या आता पीठ आपण एकसारखं करून घ्यायचं आहे. बघा, पहिल्यांदा आपण हे साधारण 2-3 चमचे टाकून घेतलेलं आहे. असंच हे थोडं थोडं टाकत पीठ आपलं चांगलं तयार करून घेऊया. हे पीठ तयार होईपर्यंत कढई पण मी गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. केक आपला हा बेक करण्यासाठी प्रीहिटिंग फार महत्त्वाचं आहे. हे पहिल्यांदा आपण कढई चांगली झाकून गरम करत ठेवायची. आता अजून थोडं टाकून घेऊया. आता अजून थोडं ह्यामधलं कॅरमल टाकून घेऊया आणि आता हे पीठ आपण एकसारखं करूया. बघा, आता हे मिश्रण आपलं कसं छान तयार झालेलं आहे. हे आता पहिल्यांदाच आपण ह्या डब्याला बटर पेपर लावून तेल लावून ठेवलेलं आहे, ह्यामध्ये टाकून घेऊया. बघा, आता हे पीठ असं डब्यात काढून घेतल्यानंतर थोडं थोडं आपटून आता हे एकसारखं करून घ्या आणि गार्निशिंगसाठी त्यावर हे अजून एक 2-3 काजू आणि 2-3 बदाम असे आपण ठेवून घेणार आहे. आणि आता आपण हे प्रीहीट केलेल्या कढईमध्ये डबा ठेवून घेऊया. झाकून बघा, आपली कढई चांगली कशी गरम झालेली आहे. हे आता काढून घेऊया. त्यामध्ये आता हे छोटंसं स्टँड आपण ठेवून घेतलं आहे, ते आता डबा ठेवून घेऊया आणि त्याच्यावर हे ताट आता अजून पालथं घालून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. ताट हे आपलं चांगलं आपण पॅक करून घेतलेलं आहे, जेणेकरून कोणत्याही बाजूनं ह्या केकमधली वाफ जाऊ नये. गॅसची फ्लेम आता ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर हा केक आपण 40 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. बघूया, आता 35 मिनटं झालेले आहेत. केक आपण बेक करायला ठेवलेला. ताट मी पालथं घातलेलं मैत्रिणींनो, पण त्यामधनं थोडी थोडी वाफ जात होती म्हणून ते काढून मी हा तवा या कढईवर पालथा घातलेला आहे. बघा, केक कसा छान झालेला आहे. त्यामध्ये आता ही छोटीशी स्टिक घालून बघूया. बघा, छान भाजलेला आहे. ह्या स्टिकला काय आता हे बॅटर लागत नाही. हा गॅस मी बंद करून घेते आणि ह्या कढईमधून काढून हा केक आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, असा आपला ख्रिसमस स्पेशल प्लम केक तयार झालेला आहे. हा आता आपण कडा सोडवून एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता हा डबा असाच पालथा करून हा केक काढून घेतलेला आहे. आता बटर पेपर काढून घेऊया आणि हा केक आपण असा सरळ करून घेऊया. बघा, माझा हा केक आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. पौष्टिक खा, निरोगी राहा.